Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 news. अक्कलकोट रोड एमआयडीसी गदर गार्डनच्या बाजूला शेतामध्ये एक अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळला. पुढील तपास राठोड साहेब, नाईक साहेब करत आहेत. जय हिंद ॲम्ब्युलन्स लादेन शेख व जुबेर शेख, दौलाभाई जकलेर यांची मोठी कामगिरी.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.